तर नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आणलेलं आहे वेदिका आणि टरबूज. वेदिका खाते टरबूज. हे बघा कसा तोंड भरलेला आहे टरबूजने. कुठून आणलं वेदिका टरबूज?
बाजारातून.
बाजारातून. आवडतं का तुला टरबूज? हे बघा खूपच छान असं लाल निघलेला आहे टरबूज. अर किधर गया?
ऐदल.
हे बघा माझ्या हातातून घेऊन खाती वेदिका टरबूज. बघा मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये टरबूज खायला पाहिजे. खूप छान असं टरबूज आहे. या मित्रांनो टरबूज खायला. वेदिका, या मित्रांनो टरबूज खायला. अरे नाही काहून
नाही नाही नका येऊ. आमचं टरबूज सगळे खाऊन टाकशा, आम्हाला उभी द्या ना.
येऊन द्या ना. मग ते आपल्या व्हिडिओ लाईक नाही करीत का? हम्म?
मला द्या ना.
हा याडे, तुला नाही भेटणार.
संपलं म्हणा टरबूज आता.
गंज दुसरं नाही आता.
नाही, तुला नाही.
पागल आहे काय तू जरशी?
खायसाठी थोडी आणेल ते
त्यासाठी म्हणजे तुम्हाला आवडायचं.
आम्हाला दोघालाच ते.
आम्हाला डॉलर आहे.
काय
हे बघा मित्रांनो, कशी नाही भेटल्या आणि खाती आहे.
हम्म. आ, माल ते मोठं दे माल माल मोठं माल मोठं दे दे मला मोठं दे दे.
त्याला इथे का बाई पागल.
आ, पागल दे. तुझे दादा मिटलं नाही.
<laughs>
आमच्या दोघांचे दादा मिटले. तुझे दादा कधीच मिटलं नाही तुला.
काहून मी आणू जाऊन बाजारातून मग.